नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतो दोडक्याची भाजी. तर कशा पद्धतीने बनायची, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आपण सर्व तयारी करून घेतली. तर बघू शकता काय काय साहित्य घेतलं ते सुद्धा बघूया. ते तर छानपैकी दोन दोडके घेतले आणि त्याच्या शिरा वगैरे काढून अशा छोट्या छोट्या काप करून घेतल्या. तर त्या पाण्यात ठेवल्या काळ्या पडू नये. इथं मुगाची डाळ भिजत ठेवली, मीठ घेतलं, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि कलर, गरम मसाला, धना पावडर, हळद पावडर, मोहरी आणि बाकीचं साहित्य आपण दोन तीन काजू घेतले. इथं थोडेसे शेंगदाणे, थोडंसं शेंगदाण्याचा बुरा घेतला, एक मोठा कांदा चिरून घेतला, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, अद्रक, लसूण. तर हे साहित्य आपण भाजून घेणार नाही, असंच आपण वाटण करून घेणार आहे. तर बघू शकता, तर सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ आणि थोडंसं पाणी घालून आपण याची आता पेस्ट बनवून घेणार आहे. चला तर थोडंसं पाणी घालून आपण छानपैकी याचं वाटण करून घेतलं. तर बघू शकता लगेचच आपण आता फोडणी करून घेणार आहे. तर इथं तेल घालून घेतलं कढई, तेल छानपैकी गरम झालं का लगेच मोहरी घालून घ्यायची. तर जेणेकरून आपण मसाले घेतले ते मसाले घालून घ्यायचे. तर मी छोटा एक एक चमचा सगळे मसाले घालून घेतले. लगेच आपण जेणेकरून वाटण करून घेतलं तो मसालासुद्धा घालून घ्यायचा. तर हे मसाला आपण अजिबात भाजून घेतलेला नाही, कच्चा मसाला वाटून घेतला, त्याच्यामुळं छानपैकी याला तेल सुटूपर्यंत मस्त भाजून घ्यायचं मंद गॅसवर. तर बघू शकता छानपैकी आपला मसाला भाजला गेला. ह्या पद्धतीने छान मस्त मसाला भाजून घ्यायचा. थोडंसं आपण मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालून घेतलं आणि पुन्हा परत दोन तीन मिनटं आपण याला आता शिजवून घेणार आहे, जेणेकरून मस्त असा आपला मसाला शिजला जातो आणि छान अशी तरी येते. तर तुम्ही जेणेकरून अगोदर मसाला काढला तो सुद्धा तेलावर तुम्ही भाजून घेऊ शकता किंवा ह्या पद्धतीने घाई गडबडीत आपल्याला नाही जमलं भाजायला तर ह्या पद्धतीने छान असा मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे छान त्याचा एक जीव होतो आणि मस्त तेलसुद्धा सुटतं. तर मस्त आता आपला भा मसाला शिजून किंवा परतूनसुद्धा झाला, जेणेकरून आपण इथं दोडक्याच्या फोडी करून घेतल्या त्यासुद्धा घालून घेतल्या आणि अर्धा एक तास मी मुगाची डाळ भिजत ठेवली होती तीसुद्धा घालून घेतली. तुम्ही इथं हरभऱ्याच्या डाळीचासुद्धा वापर करू शकता, मठाच्या डाळीचासुद्धा वापर करू शकता, आवडीनुसार तुम्ही. इथं मी मुगाची डाळ घालून घेतली. छानपैकी दोन तीन मिनटं मुगाची डाळ, मसाला आणि दोडका परतून घेतलाय मंद गॅसवर. तर बघू शकता छानपैकी आपला आता दोन्ही मसाला आणि दोडका परतून झाला. तर इथं थोडंसं कोमट पाणी करून घेतलं ते घालून घ्यायचं.
तर मिक्स करून घ्यायचं आणि जेणेकरून आपण याला आता छान मंद गॅसवर आपण याला शिजवून घेणार आहे. त्याच्या अगोदर मीठ घालून घ्यायचं चवीनुसार. ते इथं मीठ घालून घेतलं चवीनुसार आणि परत पुन्हा आपण मिक्स करून घेतलं आणि मंद गॅसवर याला आता शिजवून घेणार आहे आपण. चला तिथं झाकण ठेवून आपण शिजवून घेतोय आता. तर बघू शकता मस्त अशी आपली आता भाजी आता मंद गॅसवर आपण झाकण ठेवून शिजवून घेतली, जेणेकरून डाळसुद्धा आपली भिजलेली होती त्याच्यामुळे जास्त वेळ शिजायला लागत नाही आणि मुगाची डाळ झटपट अशी शिजल्या जाते. दोडक्याच्या सुद्धा शिरा वगैरे काढायला राहत्या, छोट्या छोट्या फोडी होत्या. तर मस्त अशी मंद गॅसवर आपली दोडकासुद्धा शिजल्या गेला आणि मस्त घट्टपणासुद्धा भाजीला आला. तर बघू शकता तुम्ही, तर मस्त अशी आपली भाजीसुद्धा शिजून झाली. आता थोडीशी कोथिंबीर टाकू आणि मस्तपैकी आपली भाजी आता रेडी झाली. तर चला डिशमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता जास्त साहित्य नाही किंवा मसाला भाजणं नाही, तर झटपट तुम्ही अशी ह्या पद्धतीनं सुद्धा भाजी करू शकता किंवा जास्त वेळ असेल तर तुम्ही अगोदरसुद्धा मसाला भाजून आणि भाजी बनवू शकता. तर ह्या पद्धतीने झटपट अशी दोडक्याची आणि मूग डाळीची आपण भाजी बनवली. तर तुम्ही कुठल्याही डाळीचा वापर करू शकता आवडीनुसार. तर बघू शकता छान अशी आपली भाजी आता रेडी झाली. तर नक्की ह्या पद्धतीने करून बघा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.